चालेल.
हाय गाईस, कसं काय चाललंय तुमचं?
हां, झालं.
बरं आहे का? आमचं पण बरं आहे. बघा, माझी मोठी भाऊजाई भाऊ आलेत इथं.
माझ्या
भाचीच्या पोरीचा बड्डे बड्डे होता, तर बड्डेला आलेले आहेत. मग मी बोलून घेतले बघा, माझ्याकडं माझ्या घरी आलेले आहेत तिथं. बघू शकताय तुम्ही, दाजी कुंकू लावतेत मेवण्याला. मोठा मेवणा आहे, मोठा भाऊ आहे माझा भाऊजाई. बघा, त्यांच्या नातीच्या बड्डेला आलते लेकीकडे तिकडं वाकडला. हाय हाय करा दोघं बी.
दोघं बी
हा का, आहेर चढवायला लागलेत आता दाजी. जेवण बिवणं झाले तर
पद्धत. हम्म. आता लावायचं झालं का?
आता चालले तर तिकडं. हातात द्या की दाजी, दाजी हातात द्या उचलून.
हातात द्यावं लागतं ना, हातात द्यावं लागतं, हातात द्यावं.
हा, आणि जे भीम करा काचकन. दाजीने घातले बघा निळं शर्ट. जे भीम म्हणा दाजी. आणि ते गमजा कुणी टाकायचा खांद्यावर?
हां, जय भीम. खांद्यावर टाका.
टोपी घाला.
पायावर. आणि काय त्यांनी घेऊन बसले अगोदर दाजी, ते अगोदर घेऊन बसले ते टोपी.
आणि दाजी गिन्यान गेल्यावर करतात बघा गाईस.
मग ते काय द्यावं लागतं.
जसं काय कुठं रानात चालले.
बस तेवढं.
सांगावं लागतं ते.
मोठा हिड्या होतोय, पटापटा करा ना, घाय घाला ना टोपी.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. याला असं लावावं लागतं म्हणतात आपले जय भीमवाल्यामध्ये लावत नाही तसं, तरी देखील ते पद्धतीप्रमाणे लावायचं.
हम्म. तर त्यांच्या नातीचा बड्डे झालाय, आता गावाला निघलेत ते संध्याकाळच्या गाडीनं त्यांच्या मोठ्या बहिणीकडे चाललेले आहेत बघा.
हम्म. हां,
ह्या बघा, आहेर घेतलाय आमचा येडे वाकडा गरिबीचा.
जय भीम, जय भीम,
जय
ह्या बघा.
जय भीम.
भीम, जय भीम.
हा, आता तुम्ही पकडा इकडं दाजी, मी देते भाभीला साडी.
बरं.
असं हात घालू नका मध्ये, इकडून धरा दोन बोट मध्ये. हा अंगठा येतोय, अंगठा येतोय कॅमेऱ्याकडं. ए बघा, आता कुंकू लावते भाऊजाईला माझ्या मोठ्या. त्यांची आई वारलेल्यात ना, त्याच्यामुळे त्यांना साडी नेसायची नाही, हातात देते गाईस बर का. म्हणतात नेसले नाहीत भाऊजाई साडी, तर अशीच वटीत घालते. बघा, आवडली का तर सांगा कमेंट मध्ये भाऊजाईला साडी कशी घेतली ती मी. हा? हे बघा, हे बघा गाईस, अशी उठून दाखवते वाटल्यास. हे बघा कशी छान घेतली का नाही घेतली सांगा मला, कमेंट करा. हे बघा, हातात द्यायला लागले बघा. चला मग गाईस, बाय बाय.
बघतेत काय तिकडून?
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला, विसरू नका. जय भीम.
जय भीम.
झालं आता, झालं भेटायचं.
हा करा कट आता.
द्या पाया पडू द्या.
हा नका असंच असंच नका, नका.
नका नका पडू द्या की नाही नका.
चला मग बाय बाय.
चला बाय, तुम्ही करा बाय.
करा कट, कट करा. हा केलं केलं
Bye bye bye.
हां हं.
केलं.